नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे श्रीगोंदा येथील शेतकरी मेळाव्यास विविध विषयांवर संबोधन. शेतीबाबत AI धोरण महत्त्वाचे, बाजारभावासाठी शासन सकारात्मक, कर्जमाफी योजना आणि मुद्दल रकमेचा भरणा यावर समन्वय साधताना साखर कारखानदारीला मदत करू, पण चुकीच्या कामाची चौकशी करू, असे यावेळी त्यांनी सांगितले. आपण सर्व एकत्र राहिला तर श्रीगोंद्याच्या विकासाला चालना देता येईल. यावर बोलताना शेख मोहम्मद महाराज मंदिराचा वाद तुम्ही तुमचेच मिटवा, पण महाराजांच्या समाधीला चादर चढवताना आलेला विकृत अनुभव मात्र चुकीचा, हे बरं नव्हं. यावर मात्र अजितदादांनी आगपाखड केली. मेळाव्याला संबोधित करताना ते म्हणाले,
स्थानिक लोक तिथले आंबेगाव आणि आपले यांच्यात काही वेगवेगळे मतमतांतर आहे, त्याच्यात एकत्र बसून मार्ग निघू शकतो. समृद्धी महामार्गाला पण मार्ग निघाला, शक्तीपीठाला पण आता मार्ग काढायचा प्रयत्न चाललाय. माझ्या इथं पुरंदर तालुक्यात विमानतळ आम्ही करतोय, तिथं पण आम्ही मार्ग काढतोय. शेवटी धरणं करत असताना, विमानतळ करत असताना, रेल्वे लाईन करत असताना, हायवे करत असताना, नॅशनल हायवे करत असताना मार्ग काढावाच लागतो. आता आम्ही मोबदला चांगला देतो, त्याच्यावर शेतकरी इतका काही विरोध करत नाही हायवे जाताना. उलट हायवे गेल्यानंतर तुमच्या राहिलेल्या जमिनीला दर प्रचंड वाढतात, चारपट रक्कम आम्ही देतो. आता उलट काही शेतकरी येतात, दादा तिकडं माझं रान आहे, जरा रस्ता तिकडनं घ्या का, तर चारपट पैसे मिळतात. सगळे नाही, क्वचित एखादा, असंही पाहायला मिळतं. आता कुठंतरी कुकडीला 5 धरणं झाली म्हणून श्रीगोंद्याला काही पाणी आलं, पण तिथं कुणाचे तरी जमीन जुमला, घरं दारं, शेतीवाडी सगळे गेलं पाण्यात. त्यांचं पाण्यात गेलं तेव्हा तुम्हाला पाणी मिळतंय. ह्याचा विचार कुठंतरी केला पाहिजे. ज्याचं जळतं ना त्याला कळतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. मागणी करायला फार सोपं जातं, बोगदा काढा, भोग पाडा. सीना भीमा जोडकालवा केला का नाही? वेगवेगळ्या ठिकाणी जिथं शक्य आहे तिथं करतोय ना, हे पण आपल्याला करायचंय ना. परंतु करत असताना चर्चेतनं दोन पावलं पुढं मागं सरकून करावं लागतंय. आणि त्याच्यामुळं ह्याही पद्धतीनं मी तिथल्या लोकांशी पण बोलतोय, कारण तिथं पण मी पालकमंत्री आहे. आणि तशा पद्धतीनं, कारण काय होतं, डिंबे भरल्यावर डिंबेचं सगळं पाणी खाली येतं आणि खालनं येऊन उजनीला येतं, आणि उजनी भरलं की खाली जाते कर्नाटकामध्ये.
त्यापेक्षा तिथं त्यांनी मगाशी राहुलने सांगितलं तसं ते फुल भरलं, तिथं काय झालं, वर कॅचमेंट एरियाच कमी आहे. धरण झाल्यानंतर कॅचमेंट एरियातनं पाणी येतं ते कमी असल्यामुळं तिथं ती अडचण आहे. आज इथं राष्ट्रीय एकात्मतेचं महान प्रतीक श्रीगोंद्याचं ग्रामदैवत सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज यांचं मंदिराचा जीर्णोद्धार, तिथंही अडथळे. आपल्या इथं अडथळे आणायला लोक लय वस्ताद असतात. नीट चाललं ना कुणीतरी वळून टाकलेला असतोच त्या गावात. हौसा नवस, हौसे नवसे गवसे कुणी ना कुणी असतात. आणि ती बरोबर कुठंतरी माहितीचा अधिकार काढून त्याच्यात काहीतरी आपल्याला योग्य असेल आमचा पाठिंबा आहे. पुन्हा म्हणत आला अजित पवार माहितीच्या अधिकाराला विरोध करत होता, नाही, त्याचा गैरवापर करू नये एवढंच माझं म्हणणं आहे. त्यामध्ये हे अडथळे करून भव्य मंदिर निर्माण करण्याच्या करता आम्ही मदत करू. आज राज्यामध्ये तुम्ही बघा, परवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडीला मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथराव आले होते, आम्ही तिथं पैसे जाहीर केले. आमच्या इथं तुळापूर आणि वडू शिरूरला छत्रपती संभाजी महाराज, दुसरे छत्रपती हिंदवी स्वराज्याचे, ज्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक देखील लढाई न हरलेला राजा छत्रपती संभाजी महाराज, त्यांची अतिशय त्यांच्या नावाला साजेसा अशा प्रकारचं स्मारक करण्याचं काम चाललेलं आहे. मीच त्याच्यामध्ये सतत भेटी देतोय, बघतोय. आपण करू, आपण अनेक ठिकाणी जीर्णोद्धार करतोय, तुम्ही काळजी करू नका. परंतु तुमचं इथलं कुणी मिटवायचं? मी हो आता चादर चढवायला आत गेलो तर ही गर्दी मलाच आतमध्ये येऊन दिला. आणि मग चादर चढवली आणि ते एकाने काढूनच घेतली. आणि म्हणलं का रे? म्हणलं नाही नाही, ते त्यांनी तुम्हाला दिले. अरे म्हणलं का प्रे, त्याला बारामतीला कुणाचा आवाज होत नाही, तू का असं करतोय? म्हणलं मी चादर चढवली, मी नियमाने केलेलं आहे, मी सगळ्यांचा मान सन्मान ठेवतोय, आम्ही सगळ्यांच्यावर श्रद्धा आमची आहे. आणि हे काय करताय? हे आत्ता तिथं झालं तासा 2 तासापूर्वी. हे असलं वागणं बरं नव्हं, हे जमणार नाही. मग मी उद्या इन्स्पेक्टरला सांगेन, माझ्या इथं मी चढवलेली चादर यांनी काढली, घे त्याला आतमध्ये, कसं काय वाटेल त्याला? असं नाही चालणार. तुम्ही विचारांची लढाई विचारांनी करा ना. काही माझं चुकलं तर अजित पवार तुम्ही तिथं बोलला पण ही चूक आहे, चूक असेल तर मी कबूल करीन. मी पण काही सगळ्यात बिनचूक आहे हा माझा दावा नाही. माझ्यापेक्षा कदाचित तुम्हाला एखाद्या गोष्टीची जास्तीची माहिती असेल. काय मी सर्व सर्व गुण संपन्न हा माझा दावा नाही.
त्यामुळं जर एखाद्याने जास्त ज्ञान संपादन केलं तर त्याच्याकडनं समजून घ्यायला वाईट काय वाटायचं आहे? आपण शेवटी समाजाच्या करता काम करतो. त्याच्यामुळे इथं पण तुम्ही जर इथले सगळे त्यांच्यात एकोपा केला, ते जे काही कोर्टबाजी झाली, काय काय झालंय ते सगळं संपवलं तर मी त्याच्यात मदत करायला तयार आहे. सहकारी साखर कारखानदारी शेतकऱ्यांच्या मालकीची असते, त्याच्यावर अनेकांचे प्रपंच अवलंबून असतात, ती टिकली पाहिजे, दुमत नाही. परंतु शेतकऱ्यांच्या मालकीची सहकारी साखर कारखानदारी त्या शेतकऱ्यांच्या सभासदांच्या मधनं निवडून गेलेल्या संचालक बोर्डाने पण चांगली चालवली पाहिजे. त्या पद्धतीनं मग योग्य मदत करण्याची जबाबदारी माझी, मुख्यमंत्र्यांची, एकनाथरावांची. तिथं आम्ही कुठं कमी पडणार नाही. तुझ्यामध्ये नैसर्गिक संकट आलं, कारखाना अडचणीत आला, मदत केली पाहिजे. परंतु ऊस भरपूर आहे, सगळं आलबेल आहे, आणि तरी कारखाना अडचणीत आला, मग कसं काय चाललं? मग चौकशी लावावं लागेल. हा, तालुक्याचा वीज प्रश्न मार्गी लावण्याच्या करता मला वाटतं इथं घारगावला सबस्टेशन करता स्वर्गीय भाऊसाहेब पानसरे यांच्या नावा स्मरणार्थ दत्तात्रय पानसरेंनी 1.5 एकर जमीन दिली. ते सबस्टेशन पण आपण लगेच मंजूर केले, त्याची वर्क ऑर्डर दिली. अशा पद्धतीनं विकास कामांच्या करता इतरांनी पुढे आलं पाहिजे. ज्यांची ऐपत आहे त्यांनी जरा पुढे या ना, ज्याचं नाही आहे त्यांनी नका येऊ, पण ज्याच्याकडे आहे त्यांनी दिलदारपणा दाखवा, दानशूरपणा दाखवा, कर्णाचा कुठंतरी एवढासा अंश आणा. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काही इन्फिनिटी, बिकॉन, सिस्पे इतर कंपन्यांमार्फत सामान्य जनतेची फसवणूक लूट करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. इन्फिनिटी, बिकॉन, सिस्पेला कोणी पैसे दिले? मी सांगितलं होतं, भर द्या पैसे, द्या पैसे. मी आज पण पुन्हा तुम्हाला सांगतो, तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतोय, राष्ट्रीयकृत बँक आहे, ज्या सहकारी बँका चांगले लोक चालवतात त्या सहकारी बँकेत अशा ठिकाणी गुंतवणूक करा, अशा ठिकाणी पैसे लावा. एक जण येतोय 10चे 20 देतो, डुबलाच म्हणून समजा. काही लोकांना 100-200 देतो, ती 100-200 हजार लोकांना सांग, अरे मला एवढे पैसे मिळाले त्या कंपनीकडनं. झाला दुसरा पागळलाच, कुठं किडूक मिडूक मोडून आणून सासऱ्याकडनं आणतोय, सासूकडनं घेतोय, कुठनं घेतोय आणि तिथं लावतोय, आणि नंतर दादा पैसे गेले वाचवा. याला तुम्ही काही करणार आणि आम्ही वाचवा.
आम्ही काय मगता घेतलं असं असं नाही चालणार. कुणी तुम्हाला फसवलं तर त्याचा योग्य बंदोबस्त करू. ह्या कंपन्यांना मान्यताच नाही, कसं काय तुम्ही गुंतवणूक करताय? ह्याच्याही बद्दल आम्ही नवीन कायदा त्याच्यामध्ये आणतो. काही मल्टी स्टेट कंपनी आहेत, मल्टी स्टेट संस्था आहेत, काही सहकारी संस्था आहेत, त्याच्याबद्दल पण त्यांची प्रॉपर्टी लगेच काही काही तर काय करतात, इतकं सुंदर हे थाटतात, काय शॉप त्यांचं ऑफिस, आणि आमच्यासारख्यालाच बोलवतात या ना भीत कापायला. आम्ही आधीच सांगतोय जे आयला हे विचारावं खरं आहे का काय खोटं आहे, ती अधिकृत आहे का अनधिकृत आहे. काय काय म्हणतात हे काय जाता जाता नुसती फीत कापायची, पण ती फीत आम्हाला अशी का अडचणीची ठरती. लोक म्हणतात तुम्ही फीत कापली म्हणून पैसे लावले, झालं बोंबललं सगळंच आहे. त्याच्यामुळं तसं काही करू नका. जे काही आहे ते SPशी जी मुख्य गृहमंत्र्यांशी बोलून त्याच्यातनं कसं पुढं जाता येईल, त्यांची प्रॉपर्टी काय काही तर प्रॉपर्टीज ठेवत नाही, रात्रीच कुठं पोबारा करतात पत्ताच लागत नाही, कुठं निघून जातात खूप जण. ते मध्ये टीव्हीवर कुठलं जाहिरात सुटायची ती तेलाची, त्या बीडचा होता तो, हा ती बरोबर आहे, त्याला माहिती आहे, त्याचं गुंतवलेलं दिसते तिथे. त्याच्यामध्ये ते तिरुमाला का काहीतरी होतं, फार वाट लागली, वाट लागली, वाट. तुम्ही जे जास्त देशात मार्केट चालू आहे त्याच्यापेक्षा जास्त दर व्याजाचा सांगितला की समजायचं ही कधीतरी कुणाला तरी लावणार, काय लावणार ती तू बघा. हे सगळं आहे. मी खोटं गळ्याच्या खोटं बोलत नाही, तुम्ही माझं ऐका. मी बारामतीकर सारखे ऐकतात म्हणून कुठं गेलीत बघा. तुम्ही कधी ऐकता कधी ऐकत नाही अशी गडबड करता, तसं करू नका. तर माझं हे म्हणणं आहे की या पद्धतीने आपण पुढे जाऊ. मध्ये मी राजेंद्र नागवडेंच्या वस्तीवर आलो होतो, त्यावेळेस त्यांनी इनामगाव ढोकराई या रस्त्याची मागणी केलेली होती. 17 कोटी रुपयाचा निधी मंजूर केला, रस्ता पण पूर्ण केला. जाऊन बघा झाला की नाही. त्याच्यामध्ये आता श्रीगोंद्यावरून जोडणारा सर्वात जवळचा वडाळी सुरोडी मार्गे रस्ता वन खात्यामुळे आणलाय. वन खात्याचं फार कडक कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने वगैरे निकाल दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मी लगेच जाहीर करत नाही, मी ते तपासून घेतो. त्याच्यात बाबा तेवढ्या रस्त्यापुरती आम्ही पर्यायी जमीन वन खात्याला दिली तर चालेल का, असं जे काही त्याच्यामधले नियम कायदे कानून त्या चौकटीत कसं बसवता येईल ते त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. सिस्पेवरती बोला, सर्वसामान्य जनतेची मोठी फसवणूक केली. आणि मग तेच बोललं ना सिस्पेवरती, या तू तिथं पैसे गुंतव मला सांग, बोला. हे असं सांगायला फार मस्त आहे दादा, ह्याच्यावर बोला त्याच्यावर बोला, हे आपला गप्पा ऐकायला तयार आहे तिच्या.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.